नमस्कार फ्रेंड, स्वागत आहे तुमचं स्वादिष्ट रेसिपीज किचनमध्ये. तर आज मी बनवणार आहे मस्त अशी चमचमीत ढाबा स्टाईल लसूणी पालक. जर तुमच्या घरात कोणाला पालकाची भाजी आवडत नसेल तर मग तुम्ही अशा पद्धतीने एकदा त्यांना करून खाऊ घाला, ते मस्त आवडीने खातील. चला तर मग सुरुवात करूया आजच्या आपल्या रेसिपीला. मी इथे एक छोटी वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत, ते आपल्याला चांगले खरपूस भाजून घ्यायचे आहेत. यामध्येच आपल्याला एक चमचे धणे आणि दोन सुक्या लाल मिरच्या टाकून घ्यायच्यात आणि थोडं म्हणजेच अर्धा चमचा तेल टाकून घ्यायचे आणि हे चांगलं तडतडेपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. आता इथे शेंगदाणे हे चांगले व्यवस्थित भाजले गेलेले होते. मी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये हे काढून घेते आणि त्याच कढईमध्ये आपल्याला अर्धा ते एक चमचा तेल टाकून घ्यायचे. आता इकडे ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण शेंगदाणे काढून घेतलेले होते त्यामध्येच एक छोटी वाटी फुटाणा डाळ किंवा डाळवे टाकलेले आहेत. आता इथे पालकही बारीक अशी कट करून घेतलेली आहे. फुटाणा डाळ आणि शेंगदाणे मी या छोट्या वाटीने घेतलेला आहे. आता इकडे आपले तेलही गरम झालेलं होतं, त्यामध्ये अर्धा छोटा चमचा जिरे टाकून घ्यायचे आहेत आणि पाच सहा लसणाच्या पाकळ्या अशा मोठा ठेचून घेतलेल्या आहेत ते टाकून घ्यायच्यात आणि चांगले आपल्याला लालसर रंगावरती परतून घ्यायचे. इथे मी दोन माणसांसाठीच भाजी बनवणार होते, त्यामुळे अर्धी जुडी पालक स्वच्छ पाण्याने धुवून बारीक कट करून घेतलेली आहे. आता ही या तेलामध्ये टाकून आपल्याला परतून घ्यायचे. तुम्हाला जर इथे पालक जास्त प्रमाणात घ्यायचे असेल तर घेऊ शकता, कारण ही पालक आपण तेलामध्ये परतली की खूपच थोडीशी होते. आता इथे थोडंसं चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे आणि याला दोन ते तीन मिनिटं तेलामध्ये चांगलं परतून घ्यायचे. तुम्ही बघू शकता पालकाचं प्रमाण किती थोडं झालेलं आहे. आता ही पालक आपली परतून होत होती तोपर्यंत आपण जे मिक्सरच्या भांड्यामध्ये जिन्नस भाजून काढलेलं होतं ते वाटून घेऊया बारीक असं. आणि बारीक वाटताना त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून घ्यायचं जेणेकरून चांगलं बारीक अशी स्मूथ पेस्ट होईल. आता हे एका साईडला ठेवून देऊया आणि आपली पालकही व्यवस्थित अशी परतून झालेली आहे ती एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आणि त्याच कढईमध्ये एक ते दीड चमचा तेल टाकून घ्यायचे. तेल जास्त प्रमाणात वापरायचं नाही, कारण आपण वरूनही तडका देणार आहोत, त्यामुळे आता तेल व्यवस्थित गरम झालेलं होतं त्यामध्ये अर्धा चमचा जिरे टाकून घेतले आणि अद्रक लसणाची पेस्ट टाकून घ्यायची आणि चांगली लालसर रंगावरती परतून घ्यायची. अद्रक लसणाची पेस्ट चांगली परतली गेली की त्यामध्ये एक मध्यम आकाराचा कांदा बारीक कट करून घेतलेला टाकून घ्यायचे आणि यालाही तेलामध्ये चांगलं सोनेरी रंग येईपर्यंत परतून घ्यायचे. जास्त करपवायचं नाही, फक्त लाईट ब्राऊन कलर झाला की मग त्यामध्ये एक मध्यम आकाराचा टोमॅटो बारीक कट करून घेतलेला तो टाकून घ्यायचा आणि तोही तेलामध्ये व्यवस्थित परतवून घ्यायचा. आता इथे टोमॅटो पटकन असा सॉफ्ट व्हावा यासाठी मी एक चमचा मीठ टाकून घेते आणि याच्यावरती झाकण ठेवून आपल्याला दोन मिनिटं वाफवून घ्यायचे, जेणेकरून टोमॅटो लवकर सॉफ्ट होईल. टोमॅटोला मीठ टाकून वाफवलं की टोमॅटो पटकन असा सॉफ्ट होतो, म्हणजेच एक ते दोन मिनिटांमध्येच टोमॅटो चांगला मऊसूत होतो. आता इथे चमच्याने तुम्ही बघू शकता टोमॅटोला दाबलं की लगेच मऊसूत होतं. असंच आपल्याला हा टोमॅटो चांगला मऊसूत करून घ्यायचा आहे चमच्याने.
आणि यामध्येच आता एक चमचा लाल तिखट टाकून घेते. तुम्ही कलरसाठी कश्मीरी लाल मिरचीही वापरू शकता. अर्धा चमचा गरम मसाला टाकून घ्यायचे आणि पाव चमचा हळद टाकून घ्यायचे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करून घेऊ शकता. आता हे एक दोन मिनिटं आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचे आणि नंतर जे आपण मिक्सरला वाटण वाटून घेतलेलं होतं ते यामध्ये टाकून घ्यायचे. या वाटणाला म्हणजेच या मसाल्याला चांगलं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचे. चार ते पाच मिनिटांमध्ये चांगलं तेल सुटायला सुरुवात होते. आता आपण बारीक कट करून घेतलेली कोथिंबीर टाकून घेऊया आणि चांगलं चार ते पाच मिनिटं याला परतून घेऊया. आणि तुम्ही बघू शकता इथे कढईला खाली मसाला चिटकत आहे, कारण आपण यामध्ये डाळवे आणि शेंगदाणे हे टाकलेले होते, त्यामुळे आता इथे थोडंफार तेल सुटलेलं आहे या मसाल्याला. यामध्येच आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी टाकून ते मिसळून यामध्ये टाकून घेणार आहोत आणि आणखीन याला दोन तीन मिनिटं परतून घ्यायचे. आता इथे तुम्ही बघू शकता मसाल्याला चांगलं असं तेल सुटलेलं आहे. यामध्येच आता आपण जी परतून ठेवलेली पालक होती ती टाकून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता पालक केवढी होती आणि केवढी झाली, त्यामुळे तुम्हाला जर जास्त पालक हवी असेल तर मग जास्त प्रमाणात घेऊ शकता. आता ही पालक या मसाल्यामध्ये व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची आहे आणि यामध्ये पाणी टाकून घ्यायचे. पाणी शक्यतो गरम करूनच वापरायचे, थंड पाणी वापरायचं नाही. थंड पाणी वापरलं तर भाजीला चव म्हणावी अशी येत नाही. आता इथे मी थोडं थोडं करून पाणी या भाजीमध्ये मिक्स करून घेते. पाणी तुम्हाला जशी ग्रेव्ही हवी आहे त्यानुसार कमी जास्त टाकून घेऊ शकता, परंतु सुरुवातीला पाणी थोडंसं जास्तच ठेवायचं, कारण भाजी जसजशी ही थंड होईल तसतशी घट्ट होते. त्यामुळे आता यावरती आपल्याला झाकण ठेवून पाच सहा मिनिटं चांगली भाजी वाफवून घ्यायची, म्हणजेच शिजवून घ्यायची. पाच सहा मिनिटांनंतर भाजी आपली चांगली मस्त अशी शिजून झालेली आहे आणि तुम्ही बघू शकता थोडंफार भाजीला तेलही आलेलं आहे. आता यावरती आपण तडका टाकून घेऊया. त्यासाठी मी इथे एक चमचा तेल गरम करून घेतलेला आहे आणि त्यामध्ये बारीक कट करून घेतलेला आठ नऊ लसणाच्या पाकळ्या टाकल्या. त्या चांगल्या लालसर रंगावरती परतल्या की त्यामध्ये दोन सुक्या लाल मिरची टाकून घ्यायची आणि अर्धा चमचा लाल तिखट टाकून घ्यायचे आणि तो तडका यावरती म्हणजेच या भाजीवरती टाकून घ्यायचे. आणि मग तयार आहे आपली मस्त अशी चमचमीत लसुणी पालकाची भाजी. आणि आता सगळ्यात शेवटी बारीक कट करून घेतलेली कोथिंबीर टाकून घेऊया आणि चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे. सुरुवातीला मी मीठ टाकायचं विसरलेलं होतं, त्यामुळे आता टाकून भाजी आणखी दोन मिनिटं शिजवून घेणार आहे. मग तयार आहे आजची आपली मस्त अशी रेसिपी. तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा कमेंट करून. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जास्तीत जास्त शेअरही करा. आणखीन भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.